तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा?
मनात जावाना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव समोर, लय घाण बोली फोन. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा?
मनात जावाना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव समोर, लय घाण बोली फोन. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा?
मनात जावाना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव समोर, लय घाण बोली फोन. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा?
मनात जावाना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव समोर, लय घाण बोली फोन. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा?
मनात जावाना.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव समोर, लय घाण बोली फोन.